तुम्ही आता म्हणत असाल अरे सरिता आज कुठे दिसतायत आपल्या ताई काकी कुठे दिसताय असं म्हणत असाल तर बघा मी आले माझ्या बहिणीच्या घरी म्हणजे गावी आले हे बघा साहेब बघा सांगा कुठे आला हा गड इंग्लज ला आलोय आम्ही आणि बहिणीच्या घरी आलोय आलोयच बघा हे घर आहे तर जरा आता थोडस आपण गावात फेरफटका मारूया ठीक आहे सही चल बोल बघ सई सुद्धा आली सई रिझल्ट लागला रिझल्ट नाही लागला अजून अच्छा चल सुद्धा गावी आले मा, मा माज माझ्या करण्यासाठी आणि चला आपण गावात थोडं मारूया आणि सई हे बघा गावची घरं बघा हे बघा ताई काय करतायत दिवसभर कामच कामच करतायत गावी बघा आराम नसतात मध्ये बोलू नको पाऊस येईल ना आता हा तेच हा इथे जरा जातो आणि मग ही येणार आहे ना, ना अर्धा रस्ता चला मला या समोर राहणार आई आहेत आपल्या ओळखीच्या आहेत नेहमीच्या ओळख झाली आता बघा गडत आहेत बघा मंडळी कस नेहमी मी येते ना त्यामुळे आता ओळख झाली हे बघा बहिणीचं घर थांबा दाखवतो इथून आता हे बघा हे छोटस बांधले तिने टुमदार घर तिथून एक रस्ता मागच्या वर्षी हा रस्ता नव्हता साहेब बघा नेहमीप्रमाणे प्रमाणे चालले पुढे साईने माझा हात पकडलाय वातावरण दाखव ना हा हे काय वातावरण दाखवलं ना बघा मुंबईत पेक्षा जरा चेंज बघा आता आणि खूप आनंद होतोय फिरताना कारण तुम्ही बघितलंच आहे मुंबईत एवढं गरम होतो ना गरम होतं म्हणजे भयंकर गरम होतं एवढं गरम म्हणजे बघा छोटी ना छान छान बंगले बांधले लोकांनी हे बघा हा सुद्धा ना बंगला बंद वाटत म्हणजे ना कदाचित यांची लोक ना कदाचित मुंबईला राहत असतील वगैरे हे बघा हा बघा मी पूर्ण दाखवते बंगला बघा किती सुंदर आहे ना हे बघा ज्यांना जमेल ना तसं ज्यांची मुलं असतील मुंबईला कामाला किंवा काय तर त्यांनी जमेल तसं घर बांधले हे बघा कचरा जमा झाला ना असं झाडाची पानं बिन सगळं पडतं ना मग ते जमा झाले नक्की संध्याकाळी लोक साठवलं की जाळून टाकतात बघा आणि त्यामुळे तसं मच्छर चिलट्या होत नाहीत ना तो, आ, तो, तो, ना ना? ना। तो एक फायदा सुद्धा आहे म्हणा बघा वेगवेगळी प्रकारची झाड जसं नाव माहिती आहे तसं मी सांगत जाईन वास, वास, वास। गावात एक सुगंध असतो ना वेगळ्या प्रकारचा आणि साहेबांनी तुम्ही असा का देश वेश परिधान केलाय जैसा देश वैसा वेश आपण मराठी मातीत आलो आहे त्यामुळे आता चार दिवस हात देत असणार आहे हा आपण धुवून नेतो चार दिवस पाडणार नाही बघा कशी हिरोळ आता नाही रस्ता बघा पाऊस पाऊस धरलाय ना त्यामुळे हो बघा खूप लांबचा नाही जाता येणार आम्हाला रस्ता कुठला रस्ता आला हा म्हणजे आता गावातून गावाच्या सीमेवर आता थोडं बाहेर आलंय हे बघा आता रस्ता आलाय रस्ता आलाय आंब्याचं झाड सुद्धा आहे सई आई सई कशी अगोदरच आलेली ना तर सई आणि पप्पा बरोबर फिरत होती ना तर सईला माहितीये आंब्याचं झाड कुठे तर सई दाखवते बघा सईला सुद्धा कसं मजा वाटते मुंबईत कस आहे मुंबई आपली आहे पण गाव कसं गाव ते गावच लालपुरी आले आम लालपरी येते अरे लालपरी येते लालपरी आली बघा लांब म्हणजे मंडळी चला आमच्या बरोबर आता तुम्हाला गावाची सफर सुद्धा करवतो तस पण ना पाऊस यायच्या आधी आधी ना पाऊस हा पाऊस यायच्या आधी जायला पाहिजे ना तर भिजलं आहे सई रेनकोट नाही छत्री नाही असच बाहेर पडले पण अजून तर नाही आलाय पण यायच्या आधी परत हा विजा कडकडत आहेत बघा खूप विजा कडकडत आहेत छोटा रस्ता आहे ना छोटा रस्ता आहे फक्त दोन गाड्या अशा पुढे माझ्या बघा गाड्या बघा असे थांब कशाला आकवे करवून दच वाटत बपरे कोण शिवणार पण गाडी आली या गाडी आली इथे काय

हो। बघा अशी किरकोळ गाड्या येत असतात त्या रस्त्यात गाड्यांची ये जा चालू आहे चालू असते बघा पाठवून आली गाडी पाठवून आली नाही पाठवून आली गाडी हवा के साथ साथ बता संग संग और साथी चल हवा के साथ चल तू यू ही दिन रात चल तू, तू। अम्बल मेरा साथ चल तू ये हाथों में हाथ चल तू साथ चल दम लग लाए दम लग गया गाना होता है एक तो मौसम है बड़ा सुहाना लाला लाला रंग गौरा बघा सईच बघा हुंडणं सईला किती आनंद झालाय सरकारने निष मारली ना, ना <laughs> सारी जिंदगी जपणार आहे म्हणते आधी <laughs> <अरे जिन्दा laughs> मोठी हो जपणार आहे <laughs> माफ्यावर घर दुपार झाली बघ घर दुपार झाली बघा